आजची जी फिशिंग आहे ती नाईटला फिशिंग आहे मित्रांनो. नाईटला फिशिंगला चाललो आहे. Night fishing, night fishing. Okay, road लय डेंजर आहे. अं, मित्रांनो, आज आपण जाणार आहे नाईट फिशिंगला. हे जाळी आणि ह्या रॉड आहे. अं, बघूया आज नाईटला आपल्याला काय मिळतं ते बघायचं आहे. पुढे एका बाईक चालली मित्राची, अं, ते जोडीला आहेत आपल्या. बघूया आज नाईट फिशिंगला काय मिळतंय ते. अं, जाळं आपण अं, बारामुंडीसाठी आणि कटला पण आहेत त्यात, त्याच्यासाठी वापरणार आहे. नाईटला कटला चांगल्या प्रकारे खेळतो आणि नाईटला जास्त लागतो कटला, तर त्यासाठी आपण अं, आज चाललो आहे. आणि रीड आणि रॉल हे एक फक्त सपोर्टसाठी आपण अं, घेतलेलं आहे की जर बायचान्स जर बारामुंडी जर ॲक्टिव्ह झाली तर मग आपण त्याचा उपयोग करणार आहे. तर आता जवळजवळ आता माझ्या ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता सव्वा बारा वाजल्यात आणि आपण चाललोय. बघूया आता काय मिळते ते. जे काय असेल ते तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दाखवतो आणि तुमचं प्रेम असंच राहू दे माझ्यावरती.
पण बरेच जण कमेंट करतात, काय रे आम्हाला कधी मिळेल? तर मी सर्वांना मिळेल, टेन्शन घेऊ नका. सर्वांसाठी थोडं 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 करून आपण एक एक एकाला देऊ. आणि बाकीचे सबस्क्रायबर आहेत माझे, त्यांना पण काहीतरी आपण गिफ्टच्या स्वरूपात देऊच, नक्कीच देऊ. चला आपण स्पॉटवर पोहोचूया, मग बाकीचं आपण पाहूया. मित्रांनो, जवळजवळ आपण आता स्पॉटवरती पोहोचणारच आहेत. तर खूप मेहनत लागते मित्रांनो सर्व काही करायला. आणि निवल काय बोलतो तो एक व्हिडिओसाठी एवढी मेहनत करतो. आपल्याला मच्छी वगैरे खायची काय एवढी काय हौस नाही आहे, आपल्या फक्त व्हिडिओ झाले पाहिजे एवढी फक्त असते. बरेच लोक सांगतात का काय रे तू खातो आम्हाला देत नाही असं तसं. तर भावांनो, मी तुम्हाला एकच सांगतो की आपल्याला खाण्याची अजिबात हौस नाही आहे. फक्त आपली एक व्हिडिओ आणि एक एंटरटेनमेंट म्हणून आपण एक एक चला आपण बनवतो. बाकी आपलं त्याच्यातलं उद्दिष्ट वगैरे असं काहीच नाही आहे का आपण त्या मच्छीचा आपल्याला हावरटपणा आहे असं काहीच नाही आहे. बस एक मजा म्हणून आपण जायचा, एक शौक सांगतात ना, शौक एक बडी चीज आहे. तसं मला एक मच्छी पकडायला एक खूप आवडतं असं, त्यासाठी बाकी काहीच नाही. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो नाईटला फिशिंगला, रेड रॉड सगळं घेऊन ना. आणि आमची एक दुसरी जी गँग आहे ती बघा, पाऊस तुम्हाला दिसते का नाही समजत नाही, ट्राय करतो तुम्हाला दाखवण्याचा. होडीमध्ये आहे, होडी बघा, झूम करून दाखवतो पण नाही येत ती, कारण एवढा फुल नाईटला आहे त्याच्यामुळे येत नाही ती. जाळी टाकल्यात आणि लोकेशन तोच आहे आपला पायगावात. बघूया आता काय जाळ्यामध्ये भेटते काय नाही. आपण तर याच्यावर आणलं होतं, हा नाईटला फिशिंगला वापरणार होतो मी. बघा मशीन आणि हे बघूया आता त्यांचा आटोपल्यावरती आपण याच्यावरती ट्राय मारणार आहे. पहिला अगोदर काय भेटते ते बघायचं आहे.
पाहू शकता ही आपली आता एक छोटी होडी येते, त्यात जाळा आहे आणि हा आपला बघूया आज आपल्याला काय भेटलेलं आहे ते बघायचं आहे. तर मी इथं ते फिशिंग रॉडच्या मागे होतो त्याच्यामुळे मला काही समजलं नाही, ते यांनी काय आणलं ते बघायचं आपल्याला. जाळी इथे दिसत आहेत आपल्याला. ओके, जाळी इथं काढल्यात. मच्छी काय आहे बघूया आपण. लाव किनारा तुला, तू डायरेक्ट उडी नको मारू.
कसा उतरता असला तू.
हा, तर बघूया काय आहे. अरे दिसतेच आहे मित्रांनो, बघा कटला हा एक आहे आणि हा एक आहे, दोन कटला. म्हणजे आज काम पच्चीस झालेला आपला. होडी आणि ही दोन जाळ्यांची पोतनी. कटले तर मजबूत दिसतात.
पकडवली.
होडी पकडलो. ओके, होडी पकडले.
खरं का बाहेर
बाहेर काढ. सँडी आपला काढतो आता. कटला बघा, जिवंत आहे, जिवंत एकदम. चल, शाबास. बघा कटला, काम पच्चीस आहे.
यो बारका आहे, तो मोठा आहे.
काय काय ठेव तिथं,
माखल मला आता
मापू दे. तो येईल, तो नाही आला, तो नाही आले. तो झाले जा अडकलेला काय तो? काय
झाल्या नाही अजून.
झालेत काय आहे? काढ तो, काढ. होडी इकडे घे अंगावरती. हा, तो जो आहे तो अडकलेला आहे,
का बरं?
काढायला लागेल तो.
मान
रू गावात येतो टाइम होती.
जो मोठा आहे दोन्हीले
हा, जम्बो आहे,
हम्म, मी नाव ठेवले.
जम्बो आहे.
आहे ना लोक.
काम पच्चीस आहे, पण काम पच्चीस.
जरासं मोठा आहे.
एक ही जोडी कटल्याची जोडी एक आहे. दोन्ही सेम आहे ते, सेम आहे दोन्ही.
हा नाही, एक मोठा आहे, यो मोठा आहे ना, थोडासा आहे.
नाही नाही, सेम आहेत, थोडासा मोठा आहे. बघा त्याची फाडबीप बघा कशी टोन असते ना. काम पच्चीस झाले बघा. क्या रे, किसका फोन आ रहा है बार बार?
झटका
क्या हो रहा है? कुछ लाएगा कि नहीं लाएगा ऐसा है?
बस बस झालं, बस बस झालं, बस झालं. शिव वरती जा, बाद में देखेंगे. उल्टा निकाल रहा है क्या तू?
तो
सीधा निकलेगा नहीं. निकाल. ओके.
आरलं
आ हो हो आता
आरलं
त्याला तर पुट्ट बांधायला पाहिजे तेव्हाच दिसायला
आमचे आले आहेत इथे. आता आहेत आमचे मालक याचे.
ठेवायचं ना उलट.
टाकू ना उद्या परवा परत.
ठेवायला ते उद्या टाकू परत त्याला. त्याचा भिंगऱ्या कमी पडतात ना वर्षात. ते तलवार मिळाली ना कापाला.
म्हणजे
<laughs>
येते ना रुपये घेऊन.
काय तलवार रुपये दे.
त्याला फरक गेलता त्या बरा साफ करतोय.
असं असं असं.
त्या आयला मग खाजऱ्या का नाही कुठं?
अरे खाजऱ्यांचा प्रॉब्लेम आहे तो. बघ आता मी बघाशी करतो ना, बाजूला उडताना मग त्या लागल्या नाही, समोर उडताना अशा.
का अशा कशा मुलं?
तर त्या याच्या ना काय माहिती का, याच्या भिंगरे तो यो वरती जाल वरती राहते त्याच्या मुला जाल वरती राहते आणि त्या खाजऱ्याच्या वर्षी जातात.
मी कसं कुठं?
हे बरोबर होतं ना, हे तुम्ही सोडलेलं ना. हां
झाली.
मित्रांनो, बिग कटला दोन बोललो होतो ना, आपण कुठे गेला तर रिकामी येत नाही, पण आपला काम पच्चीस असते, पच्चीस. रिकामी नाही यायचा, काहीतरी घेऊन यायचा. असं काम पच्चीस आहे आपला. बघा नाईटला फिशिंग, नाईटची फिशिंगचे ते काम आहे, त्रास करावा लागतो याच्यासाठी ना. कोण बोलतो मला डोका दे, कोण बोलतो मला शेपूट दे, कोण बोलतो बो बोटी दे. याच्यासाठी त्रास करावा लागते तेव्हा त्या सगळं भेटते, नाही तर भेटत नाही मित्रांनो.